फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा
गेली माझी सख्खी सासू गेली, दादा गेली माझी सख्खी सासू गेली. राती आणली चिकन चिल्ली, चिकन चिल्ली दाबून खाल्ली, खाता खाता चांगली बोलली, भाज्या पचत नाही हल्ली. म्हटलं मामी भाज्या नाही ना पचत तुम्हाला, अहो मग काना मटन चिकन वजडी पाया कलेजी जे पाहिजे ते का, पण कल्टी देऊ नका. उद्या तुमचा मी संगी येणार होतो, कवळी दाताची बसवून देणार होतो, मग तुम्हाला हातीलाच नेणार होतो, चिकन लॉलीपॉप खायला घेणार होतो.
ए बाबा, अरे क्या क्या खिलाएगा सासू को? हाँ? अरे अभी ती क्या खाएगी है येडा कुठला?
खाईल ना. अहो माझी सासू नाही मामुली, आणि गेली माझी सख्खी सासू गेली, दादा गेली माझी सख्खी सासू गेली. या ग बायानो या ना, हिला उचलून बाहेर घ्या ना, ब्युटी पार्लर मध्ये न्या ना, भारी मेकअप करून आणा. मामी तुम्ही का आयब्रो करणार होते ना, अहो मग घ्या ना सगळं करून, पुऱ्या बॉडीची मसाज करा मामी, भारी तोंडाला ब्लिचिंग करा मामी, मस्त केसांना शेप द्या हो मामी, मेहंदी हातावर काढून घ्या हो मामी.
या यन्नडे, या कितना सजा तेरे सासू को आ? अरे ऐसे से तेरे सासरे को हार्ट अटैक आएगा ना रे.
अहो त्याच्यासाठीच ही तयारी केली, आणि गेली माझी सख्खी सासू गेली, दादा गेली माझी सख्खी सासू गेली.
मामी सांगा मला खरं, तुम्ही करत चालल्या का वर? वर जाण्या अगोदर करा माझ्या नावावर घर. मामी, अहो तुमची पोरगी उघडी पडली हो मामी. आता उठून सांगा की सारं नीट, पैसे साठवून ठेवले तर कुठं कुठं. तुमच्या लेकीला जीन्स पॅन्ट पाहिजे फिट, तुमच्या दिवसाला पाहिजे मला सुटबुट.
वा रे वा जावई बुवा, आणि आम्ही काय टोपी टावेल घेऊन नुसतं तुमचं तोंड बघायचं वय? अहो आमच्या रडायचा काय विचार करता की नाही?
अहो तुम्हाला बॉम्बलायची बिदागी दिली आणि गेली माझी सख्खी सासू गेली, दादा गेली माझी सख्खी सासू गेली. तुम्हाला आंघोळ घालतो मामी, आता शेवटचं बोलतो मामी, लई चिकट दिसता तुम्ही, आता किती रडायचं आम्ही. ए दादा, आता एक काम करतो का?
बोल ना.
अरे लई भूक लागली बघ, तुम्हाला पण लागली असेल. अहो मग घ्या ना एक छोटासा ब्रेक, मामी तुम्ही पण घ्या ना थोडा ब्रेक. कुणी बघत नाही, खाऊन घ्या बिस्किट केक. आटपा लवकर म्हणतात सारे लोक, झाला उशीर फिरायला लागलंय डोकं.
ए नामो ना, आता लय उशीर झाला बघ, त्या आतला किती येल झाला ना, तो प्रतीक पण आला बघ, उचलायची का तिरडी?
कोण म्हणतय तेव्हा खाली आणि गेली माझी सख्खी सासू गेली, दादा गेली माझी सख्खी सासू गेली. ओ मामी, अहो चालल्या का तुम्ही? आणि बघा ना काय बोलती पमी, नाही ना देता मला काय. चला अच्छा, बाय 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 बाय.
झालेले धन्यवाद. विजय संजय नवघरे सुप्रवाले यांच्याकडून सुद्धा 50.